शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आहे. सर्व शेतकरी बांधवांना नव वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, उद्या पाडव्याच्या निमित्त कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू कापूस लिलाव चालू आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सेलूची पहिली पावती आहे, त्यामध्ये 7810 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे सेलूची दुसरी पावती आहे, त्यामध्ये 6250 रुपयांचा फरदड कापसाला भाव सेलूमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे सेलूची तिसरी पावती आहे, त्यामध्ये 7850 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सेलूची चौथी पावती आहे, त्यामध्ये 7875 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे कमीत कमी कापूस भाव होता 7400 रुपये, जास्तीत जास्त कापूस भाव होता 7885 रुपये, तर कमीत सरासरी कापूस भाव होता 7835 रुपये. शेतकरी मित्रांनो, उद्या कापूस लिलाव सेलू पाडव्याच्या निमित्तानं चालू आहे, याची नोंद घ्यावी. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.